Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जालना जिल्ह्यातील डोंबेगाव येथील बाबासाहेब शेळके यांनी 15 वर्ष
सर, मला सांगा, काय निवेदन दिलं तुम्ही, काय मागणी, काय नाव आहे?
मी निसार पटेल, दुनगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना, माजी उपसभापती अंबड तथा जालना जिल्हा उपाध्यक्ष MIM पक्ष. मी गोंदी पोलीस स्टेशनचे API Ashish Khandekar यांनी वाळू माफियांशी, तडीपार वाळू माफियांशी संगमत करून तुझा संतोष देशमुख करू म्हणून मला जीवे मारण्याची धमकी दिली व तसेच अंबड व घनसावंगी तालुक्यातून गोदावरी पात्रातून जे मागील महिन्यामध्ये 9 वाळू माफिया यांना बीड, औरंगाबाद, संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार केले असता ते प्रत्यक्षात गोदावरी नदी पात्रातून रात्रंदिवस अवैधपणे वाळू उपसा करून संभाजीनगर, छत्रपती येथे 10,000 रुपये प्रति ब्रासप्रमाणे विक्री करीत आहे व अंबड व घनसावंगीचे तहसीलदार हे त्यांना आर्थिक संबंध असल्याने मॅनेज आहेत व तसेच गोंदी पोलीस स्टेशन यांना वेळोवेळी मी त्यांनी वाळूचा केलेला साठ्याचे व्हिडिओ, फोटो करून पाठवले असता, त्यांना फोन केले असता ते त्यांचं वाळू माफियाशी संबंध असल्याने ते वाळू माफियांना फोन करून सांगतात व फोन बंद करून ठेवून मग ते वाळू माफिया वाळू उचलून घेऊन जातात. तोपर्यंत हे कोणी फिरकत नाही, माझा फोनसुद्धा उचलत नाही. आणि 8/10/2024 रोजी मी कैलास घारे म्हणून तलाठी यांची तक्रार केली होती की त्यांनी अंबड तालुक्यातील प्रति शेतकऱ्यांच्या कोरडवाहूच्या अनुदानामध्ये तुम्हाला याचे बागायतीचे अनुदान देतो म्हणून हेक्टरी 10,000 रुपयेप्रमाणे त्यांनी पैसे वसूल केले. त्याच वेळेस मी मान्य कलेक्टर, मुख्यमंत्री व संबंधितांना अर्ज केला होता. जर माझ्या अर्जाची त्यावेळेस दखल घेतली असती तर हा 35 ते 100 कोटीचा घोटाळा अतिवृष्टीच्या अनुदानामध्ये झालाच नसता. प्रशासनाचे व तलाट्यांचे यांचे आर्थिक हितसंबंध असल्याने तलाठी व अंबड व घनसावंगीचे तहसीलदार यांच्या लॉगिनमधून ह्या याद्या अपलोड झाल्या आहे. हे खाते प्रमुख म्हणून माझी प्रमुख मागणी आहे की तलाठी व मंडळ अधिकारी व कृषी सहाय्यक यांच्यासहित तहसीलदार यांना दोषी धरून दोन्ही अंबड व घनसावंगीचे तहसीलदार यांना निलंबित करण्यात यावे व तसेच घनसावंगी येथील आपले गोंदी पोलीस स्टेशनचे API Khandekar यांनी मला जीवे मारण्याची वाळू माफियामार्फत जी धमकी दिली त्याची चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावं व तडीपार केलेले 9 पैकी एक जण फक्त शेवगावला प्रल्हाद मरकड म्हणून राहत आहे. तर माझी मागणी आहे शासनाला, प्रशासनाला की यांना मकोका अंतर्गत यांच्यावर कारवाई करण्यात यावी, नसता इथं माझा संतोष देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. परवा दिवशी आपल्या जाफराबाद तालुक्यामधून परमेश्वर सोनवणे या नामक व्यक्तीला पोलिसांनी व वाळूमाफियांनी जीवच मारून टाकले. म्हणून माझी प्रशासनाकडे मागणी आहे की संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी, ही नम्र विनंती.
काय नाव?
निसार पटेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.